akole विधानसभा निवडणुकीत आमदार किरण लहामटे यांच्या विजयात अनेक निष्ठावान विश्वासू कार्यकर्त्यांनी मोलाचा वाटा उचलला. त्याचाच परिपाक म्हणून आमदार लहामटे दुसऱ्यांदा विधानसभेत पोहोचलेत. आमदार लहामटेंच्या विजयात सुनील उगले, शुभम येलमामे, सुनील दराडे, तेजस चौधरी, बबलू तळेकर, मुकुंद लहामटे, तानाजी देशमुख, राम मुतडक, प्रशांत बंदावणे, अक्षय आभाळे, शुभम आमरे, जालेंदर बोडके, प्रभात चौधरी, सुभाष मालुंजकर, आनंद देशमुख, संतोष बोटे, प्रथमेश सहाणे आदी शेकडो कार्यकर्त्यांचा सिंहाचा वाटा राहिलाय. विशेष म्हणजे आमदार लहामटेंचे हे कार्यकर्ते निर्व्यसनी असून आमदार लहामटे यांना देखील या कार्यकर्त्यांचा गर्व आहे. विधानसभा निवडणुकीत या कार्यकर्त्यांनी तन मन धनाने आमदार लहामटेंचा विजयश्री खेचून आणला, तर सर्वेसर्वा संदीप शेठ वाळे यांनी सखोल नियोजन करून आमदार लहामटेंच्या विजयात महत्त्वाची भूमिका निभावली. कार्यकर्त्याची नेत्यावर निष्ठा किती आणि कशी असावी याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे सर्वेसर्वा संदीप शेठ वाळे हे आहे. निवडणूक प्रक्रिया पार पडल्यानंतर सर्वांचा चोख हिशोब सर्वेसर्वा संदीप शेठ वाळे यांनी ठेवला होता. विशेष म्हणजे साहेबांच्या खासगी मीटिंग, व्यवहार हे आपल्या कार्यकर्त्यांना कळले पाहिजे याची काळजी सर्वेसर्वा संदीप शेठ वाळे यांनी घेतल्याचं दिसून आलं. संदीप शेठ वाळे यांचा देखील कार्यकर्त्यांशी थेट संबंध असल्यानं ते कोणतीच गोष्ट खासगी न ठेवता सर्वांना वस्तुनिष्ठ परिस्थिती शेअर करत असतात. त्यामुळंच कार्यकर्त्यांचा देखील त्यांच्यावर मोठा जीव जडलाय. सर्वेसर्वा संदीप शेठ वाळे यांच्या या दातृत्ववादावर लवकरच त्यांचा संघर्षमय जीवन प्रवास जनतेसमोर आणला जाणार आहे.
तुम्ही बघत आहात akole times, खबर प्रत्येक क्षणाची. आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.